सध्या चालू असलेल्या पावसामुळे ग्रामीण भागात रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. Indapur तालुक्यातील निमगाव केतकी गावातही अशीच परिस्थिती आहे. महादेव शिव रस्ता ते जाधव वस्तीचा रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून दुरुस्त न झाल्यानं संतप्त युवकांनी रस्त्याचे फोटो काढून गावात भर चौकात फलकबाजी केली आहे. राज्याचे कृषीमंत्री Dattatrey Bharane यांच्या तालुक्यातील हे महत्त्वाचं गाव आहे आणि या रस्त्याची ही दुरावस्था या फ्लेक्सबाजीतून समोर आली आहे. शाळकरी विद्यार्थी, शेतकरी आणि महिला कामगारांना चिखल पाणी तुडवत प्रवास करावा लागतोय. वारंवार मागणी करूनही फक्त आश्वासन मिळाल्याचा आरोप या युवकांकडून केला जातोय.
आम्ही श्रीपती जाधव वस्तीवरील सर्व नागरिक, आमची रस्त्याची एवढी दयनीय अवस्था झाली. या रस्त्याचं मुर्मीकरण 2012ला झालं. तर इथलं स्थानिक प्रतिनिधी अजून बी आम्हाला तीच सांगतात की तुमच्या रस्त्याचं 12ला काम केलं. तर आता मागच्या एक 20-25 दिवसापूर्वी रस्त्याच्या कडनं फक्त चाऱ्या मारल्या आम्ही सांगितल्यानंतर, आणि चाऱ्यातला गाळ ह्या रस्त्यावर टाकला. आज एवढी अडचण आहे की आम्ही टू व्हीलर सुद्धा ह्या रस्त्याने नेऊ शकत नाही. आम्ही सगळ्यांना वेळोवेळी पाठपुरावा करतो, पण कुणीही लक्ष देत नाही, लक्ष नाही देत नाहीत. त्याच्यामुळे आम्ही आज गावात 2 बॅनर लावल्यात आणि अजूनही आम्हाला कुठल्याही इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, गावातल्या अधिकारी असतील, एकानेही आम्हाला अजून संपर्क केलेला नाही. एवढं आम्हाला म्हणजे दुर्लक्षित केलं जातंय, कशामुळे केलं जातंय हे पण आम्हाला समजाना. त्याच्यामुळं आम्ही सोमवारपासून या ग्रामपंचायत निमगाव केतकीवरती चिखलफेक आंदोलन करणार आहे आणि त्याच दिवशीपासनं धरणे आंदोलनाला बसणार आहे जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही. ज्या डिसेंबरमध्ये आता आमदारकीचं इलेक्शन झालं त्यावेळेसच भरणेमामाने सांगितलं, ह्या इथल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की आमदारकीचं इलेक्शन झाल्या झाल्या तुमचा रस्ता मंजूर करू. आज त्या गोष्टीला 11 महिने झाली. 11 महिन्यात साधं इकडे फिराकली सुद्धा नाही ती. मागच्या 20-25 दिवसापूर्वी आले करू म्हणले आणि नुसत्या उगा चाऱ्या उकरून गेल्यात आणि त्याचीच बिलं काढल्यात ग्रामपंचायतीनं. आणि आम्ही विचारायला गेलं तर फक्त टोलाटोलीची उत्तरं आम्हाला मिळते ती. त्याच्यामुळं आमची पूर्ण या रस्त्याने जवळजवळ 200 ते 400 लोकांची रोज वाहतूक आहे. 30 ते 40 मुलं शाळेत जाणार येणार ती रोज चिखल तुडवत त्यांना शाळेत जावं लागतंय. अजिबात गावातल्या एकही कार्य लोकप्रतिनिधी असतील अधिकाऱ्याला आमचं काही घेणं देणं नाही. आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करतो आणि कसलंही यांनी दखल घेतलेली नाही.
ग्रामपंचायतीकडे गेलं तर ग्रामपंचायत म्हणतात निधी शिल्लक नाही आमचं. मग आमचा 4 नंबर वार्डातला निधी आता पतवरचा काय झाला हा प्रश्न आहे भाऊसाहेबांना, सरपंचांना.
आणि मागच्या 10 वर्षापासून आम्ही हेच म्हणतोय की निधी आमच्या एका वार्डासाठी, या रस्त्यासाठी निधी एका ह्याच्यासाठी का उपलब्ध झाला नाही? आम्ही इतक्या वर्ष पाठपुरावा करतोय, मुद्दाम डावललं जातंय, का डावललं जातंय हे बी आम्हाला सांगितलं जात नाही. आणि आम्ही विचारायला गेलो की टोलवा टोलीचे उत्तर दिलाय, तुमचा नंबरच काढायला दिलाय, रस्ता चालूच आहे प्रोसेसमध्ये, दिलंय पत्र. आजपर्यंत आम्ही भरणेमामाला 5 वेळा पत्र दिलेलं आहे, ग्रामसभेत 2 ते 3 वेळा बोललेलो आहे, ग्रामसभेला निवेदन दिलंय 3 ते 4 वेळा, पण अजिबात कुणी काय दखल घेतलेलं नाही.